मित्रांनो, तरुणपणी बाईक चालवण्याचा छंद कुणाला नसतो? असाच एक छंद मीही माझ्या आयुष्यात जोपासला होता. मी नेहमीच माझ्या बाईक रायडिंगसाठी कुठेही प्रवास करत असे. मी आणि माझा एक मित्र, आम्ही दोघं मिळून बऱ्याचदा लांब लांबच्या भागांमध्ये रायडिंगसाठी जायचो. माझा एक लहान भाऊ होता, त्याचं नाव अभिजित. तो मला नेहमीच अशा लांबच्या ड्रायव्हिंगसाठी जाऊ नको असं सांगत असे, पण मी कोणाचेही ऐकत नव्हतो. कुटुंबातील लोकही माझ्यावर खूप टीका करत असे. त्यांचं म्हणणं होतं की हा मुलगा एक दिवस आपलं नाव खराब करणार. ज्याप्रमाणे मी बाईक चालवत असे त्यामुळे सगळे मला सल्ला द्यायचा प्रयत्न करत असत, पण मी मात्र माझ्या रायडिंग स्किलमुळे सोशल मीडियावर प्रसिद्ध व्हायचं स्वप्न पाहत होतो. तर चला जाणून घेऊया माझ्या आयुष्यात असं काय घडलं ज्यामुळे माझा बाईक रायडिंगचा छंद पूर्णपणे कमी झाला आणि मला खरंच जाणवलं की जगात प्रवास करणं इतकं सोपं नाही. ही गोष्ट 2017 सालची, म्हणजे सुमारे 7-8 वर्षापूर्वीची. तेव्हा मी एक बाईक घेतली होती. तेव्हा सोशल मीडियावर हे मोठ्या प्रमाणात सांगितलं जायचं की प्रसिद्ध होण्यासाठी बाईक रायडिंग खूप गरजेचं आहे. त्यावेळी माझे वडील सरकारी नोकरी करत होते. मी खूप हट्ट करून वडिलांकडून बाईक घेतली. माझा मित्र निखिलसुद्धा बाईक रायडिंगसाठी जायचा. तो इतका उत्तम रायडर होता की आजूबाजूचे लोक त्याची नेहमी स्तुती करत असत. बाईक घेतल्यानंतर माझी त्याच्याशी चांगली मैत्री झाली. त्याने मला खूप वेळा बाईक चालवायला शिकवलं आणि स्टंट कसे करायचे तेही सांगितलं. आम्ही दोघंही जवळजवळ एकत्रच प्रवास करत असू. पण असं म्हणतात ना की जेव्हा तुमचं आयुष्य अगदी सुरळीत चालू असतं तेव्हा अचानक एक वादळ येतं आणि ते सगळं उद्ध्वस्त करतं. माझ्याही बाबतीत असंच काहीसं घडलं. एका रात्री मी आणि माझा मित्र निखिलने बाईक रायडिंग करण्याचा बेत ठरवला. आम्ही ठरवलं की आपण अशा ठिकाणी जाऊ जिथे दूरदूरपर्यंत कुणीही नसतं आणि तिथे आपण आपल्या बाईक रायडिंगच्या कौशल्याची कसोटी पाहू. निखिलनेही यासाठी होकार दिला आणि मग आम्ही अशा एका भागाची निवड केली जिथे लोकसंख्या फारच कमी होती. आम्ही एका जुन्या छोट्याशा गावात पोहोचलो. त्या गावात मोजक्या झोपड्या किंवा घरे होती. जवळपास गावही विरळ होती, त्यामुळे तिथं आपल्याला कोणीही अडवणार नाही असं वाटलं. मी आणि माझा मित्र आम्ही दोघं त्या गावात जसं वाटेल तसं करू शकत होतो. पण एक भीती मात्र आम्हाला सतावत होती. असं नको होऊ दे की रात्री एखादा गावकरी येईल आणि आपल्यावर रागावेल. या गोष्टीची थोडीफार भीती होतीच, पण त्याचवेळी आम्हाला याचंही भान होतं की गावाची घरं आमच्यापासून खूप दूर आहेत. अशा परिस्थितीत तिथं आवाज पोहोचणं खूपच कठीण होतं.
तसंच रात्री सर्वजण आपल्या घरात पंखा किंवा कूलर लावून झोपलेले असतात, त्यामुळे अशा आवाजांकडे कोणाचंही लक्ष जात नाही. आम्ही दोघं एका स्ट्रीट लाईटखाली पोहोचलो. तिथं आम्ही पाहिलं की गावात ही एकमेव स्ट्रीट लाईट होती. इतक्या लहानशा गावात स्ट्रीट लाईट असणं हीच मोठी गोष्ट होती, कारण साधारणपणे अशा गावांमध्ये फक्त मिणमिणते बल्बच असतात. पण इथे मात्र ती स्ट्रीट लाईट खूप उजेड देणारी होती. त्यात तिथले रस्तेही चांगल्या अवस्थेत होते, त्यामुळे आम्हाला स्टंट करायला फारशी अडचण नव्हती. आम्ही लगेच स्टंट करण्यास सुरुवात केली. थोड्याच वेळात आम्हाला भूक लागली. येताना माझ्या मित्राने कोल्ड्रिंक आणि काही चिप्सचे पाकिट आणले होते, त्यामुळे आम्ही जवळच पडलेल्या एका जुन्या ताबुतासारख्या वस्तूवर बसलो आणि तिथेच कोल्ड्रिंक्स आणि चिप्स खायला लागलो. तेवढ्यात आम्हाला असं जाणवलं की कोणीतरी अचानक जोरात खोकल्यासारखं झालं. तो आवाज इतका स्पष्ट आणि जोरात होता की जणू कोणी आपल्या शेजारी खोकला आहे असं आम्हाला वाटत होतं. आम्ही इकडे तिकडे पाहिलं, पण तिथे कोणीच दिसलं नाही. माझ्या मित्राने लगेच म्हटलं, अरे काही नाही रे, गावात अनेक वेळा लावारीस जनावरे असतात, त्यांचा कुठलाही मालक नसतो. त्याचं बोलणं मला काही अंशी बरोबर वाटलं, कारण असं आमच्या गावातही अनेकदा घडायचं. म्हणून आम्ही त्या आवाजाकडे फारसं लक्ष दिलं नाही आणि परत निवांतपणे कोल्ड्रिंक प्यायला लागलो. अजून आम्ही आमच्या गप्पांमध्येच गडलेलो होतो. तेवढ्यात पुन्हा एकदा आम्हाला वाटलं की कोणीतरी मोठा माणूस जोरात खोकलतोय. यावेळी ते खोकल्याचे आवाज आम्हाला 3-4 वेळा आले आणि यावेळी ते आवाज ऐकून एकदम स्पष्ट वाटत होतं की हे कोणत्याही प्राण्याचे आवाज नाही. मी लगेच माझ्या मित्राला म्हणालो, भाऊ, मला नाही वाटत की कोणत्या प्राण्याचे आवाज आहेत. मला वाटतं इथे काहीतरी गडबड आहे. असं तर नसेल ना की एखादा म्हातारा माणूस दारू पिऊन इथे कोसळला असेल आणि नशेमुळे उन्हात तडफडत असेल. माझं बोलणं ऐकून त्यानेही मान डोलावली. मग आम्ही दोघंही आमच्या जागेवरून उठलो आणि आजूबाजूला पाहू लागलो, पण तिथे कुठेही काहीच दिसत नव्हतं. मग असा आवाज येतोय तरी कुठून? याच दरम्यान आमचं लक्ष मागच्या बाजूला असलेल्या एका झाडीत गेलं आणि आम्ही पाहिलं तर तो आवाज त्या झाडीतून येत होता. जणू त्या झाडीत काहीतरी आवाज करत होतं. मी माझ्या मित्रालाही त्या आवाजाबद्दल सांगितलं, पण तो म्हणाला, रात्री झाडांमधून अशा प्रकारच्या आवाजाचं येणं ही सामान्य गोष्ट असते. पण आम्हाला इतकं नक्की माहिती होतं की काही वेळापूर्वीही आम्ही असाच आवाज ऐकला होता आणि तो अगदी हाच होता. त्यामुळे आम्हा दोघांनाही उत्सुकता लागली होती की नेमकं हे काय चाललंय आणि हा आवाज येतोय तरी कुठून. मग मी माझ्या मित्राला म्हणालो, भाऊ चल एकदा पाहून येऊ नेमकं काय प्रकरण आहे. माझं बोलणं ऐकून त्यानेही होकार दिला.
मग आम्ही दोघं सरळ त्या झाडाच्या मागच्या बाजूला गेलो जिथून तो आवाज येत होता. आम्ही तिथं पोहोचलो आणि जे पाहिलं त्याने आमचे डोळे थक्क झाले. खरं तर तिथं एक म्हातारी बाई बसलेली होती. तिच्या हातात एक मोठं लाकडी साधन होतं, जे बहुधा पूर्वीच्या काळी चुरमुरे किंवा धान्य दळण्यासाठी वापरलं जायचं. अरे, ही बाई इतक्या रात्री इथे काय करत आहे? तो सुद्धा थोडा गोंधळला आणि मग मी त्या आजीला आवाज दिला, अहो आजी, इतक्या भयावह झाडी तुम्ही रात्रीच्या वेळी काय करताय? मी खूप मोठ्याने आवाज दिला, तरीही त्या म्हाताऱ्या आजीने आमच्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. मग मी पुन्हा तोच प्रश्न विचारत तिला पुन्हा हाक मारली, पण याही वेळी तिच्याकडून काहीच उत्तर मिळालं नाही. माझ्या लक्षात आलं की कदाचित त्या आजीला ऐकण्यात अडचण येत असावी, कारण ती आमच्यासमोर बसलेली होती, पण तिने एकदाही आमच्याकडे पाहिलं नव्हतं. आम्ही अजून काही समजून घेणार तोच आम्हाला जाणवलं की रस्त्यावरून कोणीतरी बाईक घेऊन गेलं. आम्हाला भीती वाटली की कोणी आपली बाईक तर घेऊन गेलं नाही ना, कारण आता रात्र खूप झाली होती आणि बाईकची चावी अजूनही बाईकमध्येच होती. म्हणून आम्ही त्या म्हाताऱ्या आजीकडे दुर्लक्ष केलं आणि धावत धावत रस्त्याच्या दिशेने निघालो. आम्ही रस्त्यावर पोहोचलो आणि पाहिलं तर आमची बाईक तिथेच उभी होती, पण एक माणूस मात्र आपली बाईक बाजूला थांबून आजूबाजूला पाहत होता. आम्ही त्याला पाहिलं आणि विचारलं, अहो भाऊ, इथे काय करताय? तो माणूस आमच्याकडे आला आणि म्हणाला, तुमचं इथं थांबणं अजिबात योग्य नाही. वाटतंय तुम्ही या गावातले नाही, दुसऱ्या गावातून आला आहात. मी तुमच्या भल्यासाठी सांगतोय, ज्या जागी तुम्ही थांबलेले आहात ती खूपच भयानक आणि धोकादायक जागा आहे. जर तुम्हाला तुमचा जीव हवा असेल तर लगेच इथून निघून जा. पण आम्ही त्याच्या बोलण्याकडे फारसं लक्ष दिलं नाही आणि त्याला विचारलं, पण भाऊ, इथे असं काय आहे की तुम्ही एवढं घाबरताय? तेव्हा त्या माणसाने थोड्याशा दडपलेल्या आवाजात सांगितलं, ज्या गावात तुम्ही रात्री थांबले आहात ते गाव एक शापित गाव आहे आणि हे गाव तुमच्यासाठी अजिबात सुरक्षित नाही. मी या गावचा रहिवासी आहे, म्हणूनच मी तुम्हाला हे सांगतोय. पण मित्रांनो, आम्हाला त्याच्या बोलण्यावर अजूनही विश्वास बसत नव्हता. म्हणून मी त्या माणसाला सांगितलं, भाऊ, आम्ही स्वतःचं पाहून घेऊ, तुम्ही जा. माझं बोलणं ऐकल्यावर त्या माणसाने एकदाही मागे वळून पाहिलं नाही आणि त्यानं आपली बाईक तिथेच ठेवून तो कुठेतरी निघून गेला. आम्हालाही त्याच्या वागणुकीकडे फारसं लक्ष द्यायचं नव्हतं. मग मी माझ्या मित्राला म्हणालो, भाऊ चल, पुन्हा त्या बाईला पाहूया, ती तिथं काय करत होती ते समजून घेऊ.
त्याचं बोलणं ऐकून मला एकदम आठवलं की आपण खरंच काही वेळापूर्वी एका बाईला पाहिलं होतं, जी झाडाच्या शेजारी लाकूड घेऊन काहीतरी करत होती. मग आम्ही दोघं पुन्हा धावत तिथेच गेलो जिथं ती बाई होती. पण यावेळी पोहोचलो तेव्हा आमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही असं दृश्य उभं राहिलं. तिथं आता कोणीच नव्हतं. ती म्हातारी बाई अचानक गायब झाली होती. तिचं असं अचानक अदृश्य होणं काहीतरी विचित्र संकेत देत होतं. मनात एक अज्ञात भीती घर करू लागली होती. तरीही आम्ही एकमेकांना समजावत पुन्हा रस्त्याच्या दिशेने निघालो. आम्हाला वाटलं की या गावात थांबणं आता सुरक्षित नाही, त्यामुळे वेळेवर निघालेलं बरं. तेव्हा रात्रीचे 12 वाजले होते. आमची सगळी स्टंटबाजी करून झाली होती, पण भूक मात्र काही संपत नव्हती. वरून आजूबाजूला कुठेही दुकान नव्हतं आणि जरी गावात दुकान असतं तरी ते इतक्या रात्री उघडं नसतं. म्हणून आम्ही ठरवलं की थोडं पुढे जाऊन एखाद्या हॉटेलमध्ये जाऊ, काहीतरी खाऊन घरी परत जाऊ. आज मी घरच्यांना सांगून आलो होतो की पार्टी आहे म्हणून थोडा उशीर होईल. मग आम्ही दोघं आपल्या बाईकवर बसलो. पण जसं आम्ही बाईक स्टार्ट करत होतो तितक्यात पुन्हा एक आवाज ऐकू आला, ज्यामुळे आमची पावलं थांबली. यावेळेस आम्हाला असं वाटलं की एखादा लहान मुलगा जोरात रडत आहे. त्याच्या रडण्यात एक वेगळीच वेदना आणि त्रास दडलेला होता. असं वाटत होतं की कोणीतरी त्या मुलाला त्रास देत आहे किंवा त्याला मारहाण करत आहे. आता मात्र आम्ही दोघेही चिंतेत पडलो आणि मग पुन्हा त्या झाडाच्या दिशेने धावत गेलो. पुन्हा एकदा त्या झाडीपाशी पोहोचलो, पण तिथे काहीच नव्हतं, फक्त एक गडद शांतता. आणि मग आम्ही जे पाहिलं ते आमच्या आयुष्यातलं सर्वात भयावह दृश्य ठरलं. अचानकच माझ्या मित्राच्या हातावर काही रक्ताचे थेंब पडायला लागले. तो थोडा घाबरून मागे सरकला. मग हळूहळू आम्ही वर बघितलं आणि तिथं आमचं अंग थरथरायला लागलं, कारण वर झाडाच्या फांदीवर तीच म्हातारी बाई बसलेली होती आणि तिच्या हातात काहीतरी होतं. बहुतेक ते कुणाचं कापलेलं डोकं होतं. हे पाहून आम्ही मागे सरकायला लागलो, पण त्या क्षणी ती म्हातारी झाडाच्या फांदीवरून दुसऱ्या फांदीवर झपाट्याने झेपावली. तिचं ते विचित्र आणि राक्षसी वागणं पाहून आमचं रक्तच गोठून गेलं. तेव्हाच माझ्या मित्राने ओरडून सांगितलं, भाऊ पळ लवकर, हे हडळ आहे. हे ऐकून मीही कसाबसा धावत गाडीपर्यंत पोहोचलो. आम्ही दोघांनीही बाईक स्टार्ट केली आणि थेट हॉटेलच्या दिशेने निघालो. आम्हाला वाटत होतं की बाईकमुळे आता आमचा जीव वाचेल आणि आम्ही या गावाच्या दहशतीपासून सुटू. पण मित्रांनो, खरी कथा तर आता सुरू होत होती. अजून तर मृत्यूचा खेळ सुरू व्हायचा होता. आम्ही दोघांनीही आमच्या बाईकचा ॲक्सिलेटर जोरात दाबला आणि कसंबसं त्या भयानक रस्त्याला पार करून तिथून निघून जाण्याच्या तयारीत होतो. माझा मित्रही आपली बाईक जोरात चालवत होता.
आणि मी त्याच्या अगदी मागे मागे चाललो होतो. तेवढ्यात मी पाहिलं की त्या बाईकच्या मागे तीच भयानक म्हातारी बाई बसली होती. म्हणून मी हॉर्न देऊन त्याला सावध करण्याचा प्रयत्न केला, पण हॉर्न वाजवूनही त्याला काही समजत नव्हतं. जणू त्याला काहीच ऐकू येत नव्हतं. मी कसंबसं माझी बाईक त्याच्या शेजारी नेली आणि त्याला ओरडून सांगितलं, अरे भाऊ, तुझ्या मागे तीच भयानक बाई बसली आहे. तिचे दात तर अगदी राक्षसी आहे, ती आपल्यावर हल्ला करू शकते. माझं ऐकून त्याने लगेच साईड मिररमध्ये पाहायला सुरुवात केली. पण जसं त्याने मिररमध्ये पाहिलं, त्याचा बाईकवरील ताबा सुटला आणि एक्सेलेटरवर दाब राहिल्यामुळे त्याची बाईक थेट माझ्या बाईकला धडकली. दोघंही रस्त्यावरून खाली पडलो. सुदैवाने तेवढ्यात बाईकचा वेग थोडा कमी झाला होता. आम्ही स्टंट करत असल्यामुळे सेफ्टी गिअर घातलेले होते, त्यामुळे जीव मोठ्या थोडक्यात वाचला. पण माझ्या डोक्यावर जोरात मार लागला होता आणि हातापायातही थोडा त्रास जाणवत होता. मी लगेच उभा राहिलो आणि स्वतःला सावरायला लागलो. माझा मित्रही तसाच पडला होता, पण आम्ही दोघंही अजून शुद्धीवर होतो. जखमी असूनसुद्धा आम्ही दोघांनीही पुन्हा बाईक स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण यावेळेस दोन्ही बाईक पूर्णपणे बंद पडल्या होत्या. आम्ही समजलो की आता बाईक स्टार्ट होणं अशक्य आहे. मग आम्ही त्या दोन्ही बाईक रस्त्याच्या कडेला उभ्या केल्या आणि एखाद्या गाडीवाल्याकडून लिफ्ट मागायचा निर्णय घेतला. पण आश्चर्य म्हणजे कोणतीही गाडी आमच्याकडे पाहतही नव्हती. जणू आम्ही कुठले तरी गुन्हेगार आहोत. आणि खरं तर एवढ्या रात्री कोणी लिफ्ट न देणं साहजिक होतं, कारण रात्री रस्त्याच्या कडेला अनेकदा लुटारू भेटतात, जे लोकांना लुबाडतात, कधीकधी मारतातही. अशावेळी कोणी गाडी थांबवत नाही. ज्याच्याकडून लिफ्ट मिळू शकली असती तो म्हणजे एखादा ट्रक ड्रायव्हर. पण आमचं नशीबच एवढं वाईट होतं की त्या महामार्गावरून एकही ट्रक जात नव्हता. त्यात त्या म्हाताऱ्या बाईचा भयानक चेहरा वारंवार डोळ्यासमोर यायला लागला. तिचा चेहरा आठवून आम्हाला अजून अस्वस्थ वाटायला लागलं. वाटू लागलं की ती आपल्याच आजूबाजूला आहे आणि कदाचित ते खरंच असावं. तिची शापित आत्मा कदाचित आमच्या अवतीभोवती फिरत होती. तिची जाणीव होत होती, पण ती दिसत नव्हती. म्हणतात ना, अदृश्य गोष्टी त्यावेळीच दिसतात जेव्हा माणूस अडचणीत सापडलेला असतो किंवा आपल्या जीवासाठी लढतोय. आम्हालाही असंच वाटत होतं की कोणीतरी मदत करेल, पण लवकरच आम्हाला समजलं की तिथं कोणतीच मदत मिळणार नाही. मग आम्ही दोघंही आपले दुखरे पाय घासत घसरणाऱ्या चालीने चालायला सुरुवात केली. चालत चालत आम्ही एका पेट्रोल पंपाजवळ पोहोचलो.
आम्हाला वाटलं होतं की आम्ही त्या गावाच्या सीमेच्या बाहेर आलो आहोत, पण प्रत्यक्षात आम्ही अजूनही त्याच गावात होतो. जसं आम्ही पेट्रोल पंपावर पोहोचलो तसं वाटलं की इथे कोणीतरी नक्कीच असेल जो आमची मदत करेल, कारण पेट्रोल पंपावर लाईट सुरू होता, मीटर देखील चालू होता. आम्हाला आता पूर्ण खात्री वाटत होती की या पेट्रोल पंपावर कोणीतरी असेल जो आमचा प्राण वाचवेल. मी आशेने भरलेल्या त्या पेट्रोल पंपाकडे पावलं टाकत तिथे पोहोचलो. पण जसे मी आजूबाजूचे दृश्य पाहिले तसं मला समजलं की तिथे एकही माणूस दिसत नव्हता. माणूस सोडा, कुठलाही प्राणी पक्षी काहीच दिसत नव्हतं तिथं. माझ्या मनात थोडंसं विचित्र वाटायला लागलं. जेव्हा तिथे कोणीही दिसलं नाही तेव्हा मी आवाज देऊन कुणाला तरी बोलवायला सुरुवात केली, पण माझ्या आवाजाचा फक्त त्या मोकळ्या पेट्रोल पंपावर प्रतिध्वनी होत होता. त्या पलीकडे काहीच घडत नव्हतं. कदाचित इथं काम करणारा माणूस मस्त नशेत झोपलेला असावा किंवा मग या पंपाला कित्येक वर्षापूर्वीच लोकांनी सोडून दिलं असावं. माझ्या मनात असंख्य प्रश्नांनी गर्दी केली होती. तेवढ्यात माझ्या मित्राने म्हटलं, भाऊ, असं वाटतंय की इथं कोणी राहतच नाही, हा सुनसान पेट्रोल पंप आहे. मी त्याला म्हणालो, जर खरंच हे पेट्रोल पंप बंद असेल तर इथले मीटर कसे चालू आहे? आम्ही एकमेकांशी बोलत होतो तेवढ्यात अचानक एक आवाज आला, काय हवंय तुम्हा दोघांना? हे ऐकताच मी आणि माझा मित्र दचकून इकडे तिकडे पाहू लागलो. आम्हाला वाटलं की कोणीतरी माणूस असेल जो मदतीसाठी आलाय, पण आम्ही चौफेर पाहिलं तर कुणीही दिसत नव्हतं. फक्त तो आवाज ऐकू येत होता आणि त्याचा स्रोत काही केला सापडत नव्हता. मी ओरडून विचारलं, अरे भाऊ, तुम्ही दिसत नाही आहात, कुठून बोलताय? तेवढ्यात परत आवाज आला, आवाजाने काय करायचंय? तुम्ही फक्त हे सांगा की इथे का आलात? त्यावर मी त्या आवाजाला पूर्ण घटना सांगायला सुरुवात केली. अजून मी बोलत होतो इतक्यात पुन्हा एक मागून आवाज आला, पण तुम्हा दोघांना त्या गावात जाण्याची गरजच काय होती? आम्ही मागे वळून पाहिलं आणि त्या दृश्याने तर आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आमच्या शरीरातलं रक्त गोठल्यासारखं वाटलं, कारण आमच्या मागे तीच म्हातारी उभी होती. पण यावेळी ती आम्हाला स्पष्ट प्रकाशात दिसत होती. तिचा चेहरा एवढा भयानक होता की आतून थरकाप उडाला. मी तिला म्हणालो, आम्ही फक्त स्टंट करायला त्या गावात गेलो होतो, आमचा तिथल्याशी काही संबंध नाही.
ते ऐकून त्या बाईनं सांगितलं, तुम्हाला त्या गावात पाऊल ठेवायलाच नको होतं. ते गाव माझ्या ताब्यात आहे. कोणताही माणूस जर तिथं विचित्र प्रकार करतो तर मला ते अजिबात आवडत नाही. मी कित्येक दिवसांपासून एखाद्या माणसाची आतुरतेने वाट पाहत होते आणि शेवटी माझं अन्न स्वतःहून चालत आलं इथे. हे बोलून ती जोरजोरात हसू लागली. मग ती म्हणाली, या पेट्रोल पंपावर कोणी राहत नाही. हे पेट्रोल पंप अनेक वर्षापूर्वी सोडून दिलं गेलंय. इथली जी लाईट चालू आहे ती फक्त माझ्यामुळेच. हे प्रकाश, ही चमक सगळ्या माझ्या इच्छेने आहे. हे बोलून तिने एकदम टाळी वाजवली आणि त्याच क्षणी त्या पेट्रोल पंपावरच्या सगळ्या लाईट्स एकदम बंद पडल्या. दृश्य क्षणातच बदलून गेलं. जे काही क्षणापूर्वीपर्यंत प्रकाशात झगमगणारं वाटत होतं ते आता एकदम अंधारात गळून गेलं. सगळीकडे एक भयानक सन्नाटा पसरला होता. जो पेट्रोल पंप काही वेळापूर्वी झगमगत होता तो आता एका भंगार आणि झपाटलेल्या जागेसारखा दिसू लागला. तो इतका भयानक वाटत होता की नजरेनं पाहणंही कठीण होतं. आता मी आणि माझ्या मित्राने तिथे एक क्षणही थांबायचं ठरवलं नाही. मी त्याला पळून जाण्याचा इशारा दिला. आम्हाला आता त्या व्यक्तीचं वाक्य आठवत होतं, तुम्ही चुकूनसुद्धा त्या गावात थांबू नका. त्याचे शब्द आमच्या कानात घुमत होते. आता जाणवू लागलं होतं की काही वेळा मोठ्यांच्या सल्ल्यांकडे लक्ष द्यायला हवं, नाहीतर जेव्हा परिस्थिती आपल्या विरोधात जाते तेव्हा तेच निर्णय जीव घेणे ठरू शकतात. पण मग मी आणि माझा मित्र पळत पळत पुन्हा मुख्य रस्त्यावर आलो. आताही आम्हाला कोणतीही गाडी दिसत नव्हती जी आमच्यासाठी थांबेल. ती म्हातारी बाईही आता कुठेतरी गायब झाली होती आणि असं वाटत होतं की ती भयानक बाई फक्त आम्हाला तिच्या पाठीमागे पळवत होती आणि आम्हीही तिच्या मागे पळत होतो, कारण अद्याप तिने आम्हाला काहीही इजा पोहोचवली नव्हती. माझा श्वास थांबण्याच्या अवस्थेत होता, पण तरीसुद्धा मी हार मानली नाही. मी रस्त्यावर तितक्याच जोरात धावत राहिलो. आम्ही आधी तिच्यापासून पळत होतो. आम्ही रस्त्यावर जीव मुठीत घेऊन गाड्यांना लिफ्ट मागत होतो. तेवढ्यात कुठून तरी अचानक एक ट्रक आमच्यासमोर आला. आम्हाला वाटलं हाही लिफ्ट नाकारेल, पण तरी आम्ही एकदा हात करून त्याला थांबवायचा प्रयत्न केला. यावेळी माझ्या मित्राने धाडस केलं आणि तो रस्त्याच्या मध्ये जाऊन उभा राहिला. त्याने दोन्ही हात उंचावले आणि ट्रकवाल्याला थांबण्याचा इशारा केला. त्या ट्रकवाल्याने आम्हाला खरंच माणसं समजलं असावं आणि या क्षणी आमच्या नशिबाने साथ दिली. आम्ही अखेर त्या मृत्यूपाशातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळवला.
ट्रकवाल्याने ट्रक लगेच थांबवला आणि ट्रक थांबताच आम्ही दोघंही त्याच्याकडे धावत गेलो. मी त्याला म्हणालो, भाऊसाहेब, आम्ही खूप मोठ्या संकटात आहोत. जर तुम्ही आम्हाला इथे सोडलं तर आमचा जीव जाईल. हे ऐकून तो म्हणाला, भाऊ काळजी करू नका, तुम्ही दोघं माझ्या ट्रकच्या मागे बसून जा. मागं लोखंडाच्या मोठ्या सळ्या आहेत, त्या तुमचं रक्षण करू शकतात. मी माझ्या ट्रकचा मागचा काच उघडलेला आहे, त्यामुळे तुम्ही मला काहीही विचारू शकता. त्या ट्रकमध्ये कुठलाही माल नव्हता आणि आता आम्हाला हायसं वाटू लागलं होतं. मग आम्ही त्या ट्रकने आमच्या भागात परतलो, पण आमच्या दोन्ही बाईक जिथे आम्ही सोडून दिल्या होत्या त्या तिथेच राहिल्या. सकाळी आम्ही त्या बाईक आणायला गेलो तर लक्षात आलं की दोन्ही चोरीला गेल्या होत्या. आम्ही पोलिसात तक्रार केली, पण काही उपयोग झाला नाही. त्या दिवसानंतर आम्ही पुन्हा कधीही त्या भयानक गावाच्या दिशेने गेलो नाही. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.